तर आज मी गेलेलो शिवडी येथे शिवडीचा राजा देखावा बघायला. माय मरो मावशी जगो.
महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय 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 राष्ट्र महाराष्ट्र.
स्वागतम सुस्वागतम. शिवडी मध्य विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शिवडीचा राजा सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे. समाज प्रबोधनाच्या अमृत महोत्सवी वाटचालीमध्ये सादर करीत आहोत माय मरो मावशी जगो. 1 मे 1960 छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले प्रतापगडावर स्वराज्याचा मंगल कलश आला आणि एक नवं राज्य जन्मास आलं, महाराष्ट्र. इथली राज्यभाषा मराठी आणि राजधानी मुंबई. इथल्या भूमिपुत्राने स्वतःच्या घामानं उभी केलेली ही मुंबई मराठी माणसाला मिळू नये यासाठी दिल्लीश्वरांनी मुंबईला केंद्रशासित करण्याचा डाव आखला आणि मराठी माणूस जागा झाला. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. 106 हुतात्म्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती देऊन मुंबईसह महाराष्ट्र मिळवलाच. मुंबई स्वप्नांचं शहर. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी देशभरातून परप्रांतीयांचे लोंढे मुंबई गाठू लागले. इथल्या मराठी माणसाने देखील मोठ्या मनाने या सगळ्यांना सामावून घेतलं. पण आज या मराठी माणसावर आणि त्याच्या भाषेवर काय वेळ आली आहे. अमृताशीही पैजा जिंकणारी मराठी आणि दिल्लीचे तख्त राखणारा मराठा आज दोघेही हिंदीच्या जोखरात अडकून पडले. 17 जून 2025 राज्य सरकारने त्रिभाषा सूत्राच्या नावाखाली पहिली इयत्तेपासूनच हिंदी सक्तीचा फतवा काढला. ज्या चिमुकल्यांना स्वतःचीच भाषा नीट समजत नाही त्यांना हिंदी सक्ती कशासाठी? हा अट्टहास कुणासाठी? मुंबई मराठी माणसाला मिळाली हे आज देखील मोरारजींच्या पिलावळींना सहन होत नाही आणि म्हणूनच मुंबईपासून मराठी माणसाला तोडण्याचा हा नवा डाव तर नाही ना? मुंबईतच मराठीला अपमानित करणाऱ्या या काही बोलक्या घटना.
स्थळ साकीनाका मेट्रो स्टेशनवर एका महिलेने मराठीत तिकीट मागितल्यावर पलीकडून आवाज आला, हिंदी में बात करो, ये बंबई है. महाराष्ट्राच्या राजधानीत मराठीतून बोलायचं नाही तर मग कुठे? मराठमोळ्या गिरगावात एक गुजराती भाषिक मॅनेजर नोकरीची जाहिरात देतो. अट एकच, मराठी भाषिकांनी अर्ज करू नये. मुंबईत मराठी माणसावर ही वेळ. घाटकोपर मुलुंड सारख्या भागात राजरोसपणे मराठी माणसाला घरं नाकारली जात आहेत. आमच्या मुंबईत आम्हाला जागा नाही. त्यांना तरी दोष का? इथल्या काही राज्यकर्त्यांनाच या महाराष्ट्रात हिंदीची सक्ती करावीशी वाटते, पण इथे पोट भरायला आलेल्या परप्रांतीयाला मात्र मराठी भाषा शिकवावीशी त्यांना वाटत नाही. हेच या राज्याचं दुर्दैव. खरं तर आपल्याच राज्यात आपल्याला मराठीसाठी झगडावं लागतंय, याला आपणही काहीसे जबाबदार आहोत. एकीकडे पोट भरायला आलेला परप्रांतीय म्हणेल त्या परिस्थितीत मुंबईत चिवटपणे राहतोय आणि त्याच वेळी वाडवडिलांची घरं परप्रांतीयांना विकून मराठी माणूस मुंबई सोडतोय. परप्रांतीय माणूस इथले उद्योगधंदे, नोकऱ्या काबीज करू पाहतोय. घरापासून रोजगारापर्यंत आणि भाषेपासून प्रदेशापर्यंत सर्वच ठिकाणी या उपऱ्यांनी कब्जा केलाय. मुंबई महानगरपालिकेत आज 50हून अधिक नगरसेवक अमराठी आहेत. उद्या हेच 100 होतील. मुंबईचा महापौर एक अमराठी असेल. मराठी मुलखात मराठी भाषिकच पोरका झालाय. अरे मराठी माणसा, हे कुठवर सहन करणार आहेस? वेळीच सावध झाला नाहीस तर या मुंबईतून तुझ्या मराठी भाषेसोबतच तुलाही नामशेष व्हायला वेळ लागणार नाही. उठ मराठी माणसा, जागा हो. आज काही महाराष्ट्र द्वेष्टे म्हणू लागले, मुंबई कोणाच्या बापाची नाही. अरे जा, जाऊन सांगा त्यांना, मुंबई ही आमच्या बापाची आहे. जर तामिळनाडूत तामिळ बोलली जाते, बंगालमध्ये बंगाली, पंजाबमध्ये पंजाबी बोलली जाते, तर मग महाराष्ट्रात मराठी का नको? अरे येत नसेल तर शिका, प्रयत्न करा, पण पिढ्यान पिढ्या महाराष्ट्रात राहून देखील मराठी बोलणार नसाल तर याद राखा, प्रश्न आमच्या अस्मितेचा असेल तर आम्ही रेड्यालाही बोलायला भाग पाडतो.
आगंगी
29 जून 2025 मराठी मनातील संतापाचा उद्रेक होण्याआधीच कावेबाज सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केला. आमचा विरोध हिंदीला नाही, हिंदीच्या सक्तीला आहे. मराठी ही फक्त भाषा नाही, आमची अस्मिता आहे. आमच्या अस्मितेवर घाला घातला तर काय होतं हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून ते हिंदी सक्ती विरोधाच्या चळवळीपर्यंत सर्वांनी पाहिलंय. प्रसंग जितका बिकट, मराठा तितकाच तिखट हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. माय मरो मावशी जगो ही वृत्ती आम्ही सहन करणार नाही. मराठी भाषा ही आजची नाही, तिच्या पाऊल खुणा थेट 9व्या शतकातील शिलालेखांवर उमटल्या आहेत. म्हणून तर आपली मराठी अभिजात आहे, मराठी माणसाचा अभिमान आहे. दिनांक 5 जुलै 2025 भगवा झेंडा आणि मराठी अजेंडा यासाठी महाराष्ट्राच्या दोन वाघांनी तमाम मराठी बांधवांना एकत्र आणलं आणि मराठी भाषिकांची ही डरकाळी अवघ्या हिंदुस्थानाने ऐकली. हीच ती वेळ माय मराठीची इमान राखण्याची, मुंबई आणि मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्याची. मी मराठीत बोलणार, माझ्याशी मराठीतच बोलायचं हे ठणकावून सांगण्याची.
आता जरा थांबा, उठू नका. आता मी काय सांगतो ते ऐका. एकजुटीने राहा. जाती आणि वाद गाडून मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्र टिकेल. उगाच असं रडत रडत हक्कांच्या गोष्टी करणार असाल तर काहीही मिळणार नाही. आपल्या हक्कांसाठी लढा, अन्याय करू नका आणि सहनही करू नका.
मग चला तर मुंबईवर मराठीची मोहोर उमटवूया. मराठी जपूया, मराठी जगूया.